स्वामी विवेकानंद यांची एकशे बासष्टावी जयंती महोत्सव तीनशे क्विंटलच्या महाप्रसादाने होणार साजरी. हिवरा आश्रम येथून महाप्रसाद होणार तयार. तब्बल तीनशे क्विंटलचा महाप्रसाद होणार वितरित. बुलढाणा जिल्ह्यातील राज्यभर परिचित असलेल्या हिवरा आश्रम येथील स्वामी विवेकानंद यांची जयंती महोत्सवाचे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या प्रमाणात होणार साजरी. तीन दिवसीय महोत्सवात महत्वाचा कार्यक्रम तो महाप्रसादाचा असतो. आजपासून हा महाप्रसाद तयार करण्यास सुरुवात केली असून यात दोनशे क्विंटल गव्हाची पुरी व शंभर क्विंटल वांग्याची भाजी या महाप्रसादाचं वितरण करण्यासाठी गावागावातून मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरचा सहभाग होत आहे. ट्रॅक्टर ट्रॉलीने महाप्रसाद वितरित होत असताना यात्रेला विहंगम रूप पाहायला मिळतं. असं महाप्रसादाचं स्वरूप असून उद्या या महाप्रसादाचं वितरण लाखो भाविकांना करण्यात येणार आहे.
विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं दिले जाणारा महाप्रसाद, त्याची सुरुवात आपण आदल्या दिवशी करतो. सकाळी तीन वाजेपासून महाप्रसाद बनवायला सुरुवात झाली. शेकडो गावांचे जवळपास तीन हजार स्वयंसेवक स्वतः अत्यंत निष्ठेनं आणि श्रद्धेनं या उपक्रमात सहभागी होतात. सायंकाळपर्यंत दोनशे क्विंटल गव्हाची पुरी आणि शंभर क्विंटल वांग्याची भाजी असं यावर्षीचा महाप्रसाद आहे. सामाजिक एकतेचं प्रतीक असलेला हा महाप्रसाद. प्रसाद म्हणजे एक वेळचं जेवण नसतं, प्रसाद हा परमेश्वराला देतो आपण. माझ्यासमोर आलेले भाविक माझे देव आहेत, त्यांना शोधण्यासाठी मी मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्चमध्ये जाणार नाही. तो मला गरिबाच्या झोपडीत दिसतो, तो मला दीन दुःखी पीडितांमध्ये दिसतो आणि तो माझा देव आहे, मी त्याला नैवेद्य अर्पण करणार. या भूमिकेतून सुरू झालेली ही महापंगत आज इतक्या भव्य प्रमाणात संपन्न होते. दूरदूरून अक्षरशः स्वतः खर्च करून हे भाविक महिला असतील, वृद्ध असतील, तरुण असतील, इथपर्यंत येतात आणि या प्रसादाचं स्वतः बनवतात आणि वितरण करतात.